असं नसतं झालं तर छाव्यानं निश्चितच औरंगजेबाचं काय केलं असतं? अरे, ज्यांनी केवळ 8 वर्षात एकाच वेळी मुघल, इंग्रज, पोर्तुगीज, सिद्धी यांच्याबरोबर सामना केला. सर्वच्या सर्व लढाया छाव्यानं जिंकल्या. आणि आता यापुढे औरंगजेबाची कबर खोदणार तोच. घरचा भेदी लंका दहन. रणखांबे, रणखांबे, याही पेक्षा मला जास्त वाईट वाटतं ते एका गोष्टीचं. जिवंतपणी जे हाल संभाजी महाराजांचे झालेत त्याही पेक्षा त्याच्या मृत्यूनंतर आपल्याच काही धर्मांध नाटककारांनी, साहित्यिकांनी भयंकर यातना देणारे इतिहास निर्माण करून तरुण पिढीला नामर्द बनवण्याचं काम केलं. रंडीबाज, जुगारी, बाहिलवेडा, शाक्तपंथी, दारुड्या, स्वराज्यद्रोही, नालायक पुत्र म्हणून छत्रपती संभाजींना बदनाम केलं. त्याचं तू काय करणार आहेस? अरे, ज्या हाताने हा इतिहास लिहिला ते तू कलम करणार आहेस का? ज्या जिभेने विकृत इतिहास सांगितला ती जीभ हसडून काढणार आहेस का? बोल, बोल, आहे तुझी हिंमत? आधी ते कर आणि मगच त्या इस्लामाचे हाल कर. हा, मी परवानगी देतो, देतो तुला परवानगी. रणखांबे, इतिहास एक दुधारी शस्त्र असतं. ते असं सत्याला काटतं तसंच काही वेळा असत्यालाही काटतं. तेव्हा इतिहासाचा वापर करताना एक जोखीम असते. तो पिढी घडवण्याचं काम करतो, तसेच बरबादही करण्याचं काम करतो. सर्वसामान्य माणसं खोट्या इतिहासाला बळी पडतात रे. कारण सत्य एकच असतं आणि असत्य बहुसंख्य असतात. त्यामुळे जिकडे संख्या जास्त ते सत्य, आणि त्याला धरूनच पुढचा प्रवास, आणि तोही नाशाचा रे. येते का काही लक्षात तुझ्या?
Sorry sir, sorry.
मैं अंदर आ सकती हूँ?
कोण?
रणखांबे,
हा.
हिला Islam ला भेटव.
हा. ए लडकी, ओ बुरखा उतर.
क्यों?
अरे समजलं पाहिजे ना मला तू कोण आहेस ती.
त्या पत्रात लिहिलंय ना सगळं.
अरे असू दे, असे हिसाब चढवून अतिरेकी पण येऊ शकतात आपल्या आमच्याकडे.
जाऊ दे रे रणखांबे. साहेबांचं पत्र आहे ना परवानगीचं?
यही तो इंडिया मार खाता है साला. साहेबांचे हात ओले झाले तो वाटत.
You shut up Rankhambe.
हम्म, हम्म,
तुला सस्पेंड व्हायचं आहे का? धर्मांध बनू नकोस. आपण सर्व जनतेचे रक्षक आहोत, केवळ एक समाजाचे नाही. जा, तिला घेऊन जा Islam कडे.
हम्म, हो हो.
Islam,
जुबेदा, क्यों क्यों आई हो यहाँ?
Islam
आल्या आल्या पावली परत जा.
मतलब?
एक एक क्षणभर देखील थांबू नकोस.
पण का?
मला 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 तुझं तोंडही पाहण्याची इच्छा नाही.
हेच जरा माझ्याकडे बघून सांग, मग मी लगेच जाईल.
कोई कोई अच्छा सा लड़का देखकर शादी कर.
ये अब नामुमकिन है.
नामुमकिन है जुबेदा, और यही सच है. हकीकत को समझो, वक्त को पहचानो जुबेदा, वक्त को पहचानो. आपला तर फक्त साखरपुडाच तर झालाय, तोडून टाक.
तेही शक्य नाही. ज्या दिवशी साखरपुडा झाला त्याच दिवशी माझी शादी पण झाली तुझ्यासोबत.
क्यों क्यों अपनी जिंदगी बर्बाद कर रही हो?
फिर तू क्यों ऐसी नफरत भरी बातें कर रहा है, बता?
तो क्या प्यार भरी बातें करू? जुबेदा, जुबेदा, आता सारं काही संपलंय. आता आता उरली ती फक्त शिक्षा.
नाही Islam, तुला कोणीतरी फसवलंय.
तरी तरी सुद्धा सारे पुरावे माझ्या विरोधातच आहे.
वो सब झूठ है.
तो सच क्या है?
तू निर्दोष है.
कौन साबित करेगा?
समय और अच्छे से अच्छा वकील.
वकिलांना पैसे कुठून आणणार?
सगळं ठीक होईल. जीजाजी, अब्बूजान, भाईजान सब प्रयास कर रहे.
त्यांना सांग, काही काही करू नका माझ्यासाठी. आता मला यातून आता कोणीही सोडू शकणार नाही, कारण माझ्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला आहे. त्याला ना जामीन ना सुटका, झालीच तर जन्मठेप, नाहीतर फाशी.
या अल्लाह, ऐसा मत बोल, खुदा के लिए.
क्यों क्यों डर गई?
नहीं, बिल्कुल नहीं, ऐसा कभी नहीं होगा. तू जल्दी यहाँ से रिहा हो जाएगा, वो भी निर्दोष.
अगर मुझे फांसी हो गई तो?
तर मी सुद्धा फाशी घेईल तुझ्या बरोबर.
नहीं नहीं जुबेदा.
क्यों डर गया? मला एक सांग, तुझ्या जागी जर मी असते तू काय केलं असतं? दुसऱ्या मुलीबरोबर लग्न केलं असतं?
बिल्कुल.
खा मेरी कसम.
तेरी कब?
का थांबलास? घे माझी शपथ. मला माहिती आहे Islam, तू माझ्यावर किती प्रेम करतोस.
हाँ जुबेदा, मैं बहुत प्यार करता हूं तुझे, इसलिए तो कह रहा हूं तू तेरा घर बसा ले और तेरी जिंदगी बना ले. मेरी जिंदगी अब एक गुनहगार अतिरेकी बन चुकी है. जा जा, तू यहां से जा.
ठीक है, मैं दूसरी शादी करूंगी.
मला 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 वचन दे.
मेरे आंखों में झांक कर.
तेरी झील जैसी आंखें मेरी रोशनी है जुबेदा, वो मेरी जिंदगी का चांद है, दिल में रखा हुआ. इस आंखों से तो मैं अंधेरे दिन और रात रोशन करता हूं. तू मेरी दिल की धड़कन है जुबेदा.
Islam, ये अमावस की रात जरूर जरूर ढल जाएगी और तेरी पूनम वाली चांद की रात जरूर आएगी.
कब कब तक करोगी इंतजार?
पूरी जिंदगी भर, आणि पुढचा जन्म असेल तर तोपर्यंत.
ये प्यार का पागलपन है जुबेदा, सच्चाई नहीं. आणि जरी मी सुटलो तरी जीवनभर एक अतिरेकी, एक दोष देशद्रोही म्हणून मला समाजाच्या दृष्टीने जगावे लागेल आणि एक अतिरेकी बायको म्हणून तुला.
चुप कर, असं नाही होणार.
कोणाकोणाची तोंड बंद करशील तू? मीडियामधून ही माझी बातमी संपूर्ण देशात गेली, एक देशद्रोही म्हणून.
ज्या लोकांनी तुला देशद्रोही बनवलं तेच लोक तुझा गौरव करतील एक देशप्रेमी म्हणून.
झूठे सपने मत देख जुबेदा, झूठे सपने मत देख. तू समझती है ऐसी दुनिया आसान नहीं है, इसलिए कहता हूं तू शादी बना.
तुम्हारे मेरे घरवाले ने बहुत मुझे समझाया, लेकिन मेरा भी निश्चय अटल था. शेवटी त्यांनी माझ्यावर सोडून दिलं. करील तर मी फक्त तुझ्याशीच लग्न करील.
बस बस कर जुबेदा.
खुदा पे भरोसा कर.
कहाँ है तुम्हारा खुदा? जरा मेरे मेरे सामने तो ला.
वक्त पर वही आएगा. तू मेरे प्यार पे विश्वास कर.
फिर वही पागलपन, अंधविश्वास.
ले ले, अम्मी ने तेरे लिए खीमा भेजा है.
अम्मी, अम्मी कैसी है?
दिन रात तुम्हारे लिए दुआ मांग रही है.
बेचारी बेचारी माँ. और अब्बू कैसे है?
तुझ्यासाठी रात्रीचा दिवस करून वकील शोधत आहे.
और मोहल्ले वाले?
काही समजतात की कौम के लिए तूने बहुत अच्छा काम किया है.
नहीं नहीं नहीं, मैंने कुछ नहीं किया जुबेदा.
छोड़ दे उनकी बातें. बाकी लोग तो घर का सहारा बन गए, रक्षा कर रहे हमारी.
मतलब?
काही संघटनांनी मोर्चा काढला होता. काही जण घराजवळ रेकी करत आहे. मग 2-3 दिवसांनी ते पण निघून गेले आपोआप. सर्व ठीक होईल, खाऊन घे.
भूक नहीं है, भूक नहीं है जुबेदा.
तुझ्या आवडीचा खिमा आहे.
माझ्या जेवणाचाच खिमा झालाय जुबेदा. आता मी फक्त वेदना खातो आणि दुःख पितोय.
प्लीज प्लीज, अम्मीसाठी तरी. ये हुई ना बात. कैसा है तू? क्यों रे, कैसा है तू?
कैसा लग रहा हो? सिक्स पॅक सलमान खान सारखा की टार्झन सारखा?
<laughs> मजाक मत कर.
मजाक नाही, खरं तेच सांगतोय. घर का खाना, यहाँ के जेल का ससुराल का खाना, झोपण्यासाठी 6 बाय 6चे रूम, तेथे ना प्रकाश ना गंध ना हवा ना कसला आवाज. फक्त फक्त एक दिवस रात्र जाणारा दिवा, बाकी सगळं कुलूप बंद. तरी सुद्धा मी खुश आहे.
Islam.
हा जुबेदा, येथे माझ्यावर प्रेम करणारे खूप साथी मिळालेत मला. मी त्यांच्याबरोबर बोलतो, गप्पा मारतो, त्यांच्याबरोबर गातो सुद्धा, त्यांना खायलाही देतो. तेही माझ्यावर खूप प्रेम करतात. दिवस रात्र घोंगवणाऱ्या माशा, दिवस रात्र अंगावर खेळणारे किळसवाणी झुरळ, वरच्या छताला चिटकून बसलेल्या पांढऱ्या पाली आणि रात्रंदिवस माझ्या रक्ताला चटावलं ढेकून. जुबेदा, जुबेदा, शरीराचा कण ना कण तोडून फोडून काढला या पोलिसांनी. मैं बहुत खुश हूँ, बहुत खुश हूँ मैं जुबेदा, बहुत खुश हूँ. सुन सुन सुन, मेरी बात सुन. तू तू शादी बना ले. मेरी मेरी जिंदगी का अभी कोई भरोसा नहीं.
नहीं.
अरे ओ लैला मजनू की अवलाद, बास झाले. यायला साहेबांनी परवानगी दिली म्हणून खूप वेळ दिला तुम्हाला. हं? ए लडकी, चल नाही, चल नाही. काय का टाकू त्या Islam बरोबर? हे देशद्रोही साले.
काळजी घे, परत ये. खुदा हाफिज.
जुबेदा, अम्मीची काळजी घे. या अल्लाह, या अल्लाह, मेरे परिवार को सलामत रखना.
प्रवेश चौथा. स्थळ कोर्ट. वेळ दिवस.
सरकारी वकील यांनी दाखल केलेल्या चार्जशीटप्रमाणे देशाविरुद्ध कट रचणे, युद्ध पुकारणे, स्फोटके तयार करून ती धार्मिक स्थळांवर टाकून स्फोट करणे, समाजात दहशतवाद पसरवणे या साऱ्या बाबींचे सविस्तर वर्णन केले आहे. कोर्टाच्या प्रथेप्रमाणे प्रथम आरोपीला बोलण्याची संधी देण्यात येईल. आरोपी, तुमच्यावर ठेवलेले आरोप तुम्हाला मान्य आहेत का? तुमच्यावर ठेवलेले आरोप तुम्हाला मान्य आहेत काय?
नहीं नहीं
तुम्ही उत्तर देत नाही आहे, याचा अर्थ ते आरोप तुम्हाला मान्य आहेत असं आम्ही समजायचं का?
नहीं नहीं माय बाप, नहीं नहीं माय बाप.
बर, मग तुमचा कोणी वकील आहे काय?
येस माय लॉर्ड, मी Islam चं वकील आहे आणि हे माझे वकीलपत्र.
ओके मिस्टर कुरेशी, खरे तर या कोर्टात विशेष न्यायाधीश म्हणून माझी तात्पुरती नेमणूक झालेली आहे. मला कधी कधी इथून दुसऱ्या कोर्टात जावं लागेल, कधी ते मला सांगता येणार नाही. या खटल्याचे स्वरूप पाहता हा खटला एकाच न्यायाधीशासमोर चालायला हवा असं मला वाटतं, कारण हा खटला केवळ एका गुन्हेगाराचा नसून तो या देशाशी, अखंड मानव जातीशी संबंधित आहे. तेव्हा याची दैनंदिन सुनावणी होणे आवश्यक आहे. तेही काळजीपूर्वक, गांभीर्याने हा खटला चालवायला हवा. आणि असं जर करायचं असेल तर त्यासाठी तेवढाच वेळही द्यायला हवा. तेव्हा पूर्ण वेळ न्यायाधीशासमोर हा खटला चालवला जावा असे माझे स्पष्ट मत आहे. तसा विचार दोन्ही पक्षांनी करावा.
नाही, आपले म्हणणे अगदी बरोबर आहे माय लॉर्ड, परंतु आमच्या अशिलाचे वय लक्षात घेता व खटल्याचे गंभीर स्वरूप लक्षात घेता हा खटला दैनंदिन फास्ट ट्रॅक प्रमाणे चालविला जावा अशी माझी विनंती आहे.
सुनावणीशिवाय एखाद्या कच्च्या कैद्याला किती छळ सोसावा लागतो हे आपणास ठाऊक आहे. शिवाय सर्वात महत्वाचे म्हणजे हा खटला जाती धर्माशी, आपल्या व शेजारच्या शत्रू राष्ट्रांशी संबंधित आहे. तेव्हा जर खटल्याचा विलंब झाला तर उगीचच सामाजिक, कौटुंबिक हिंसाचार उद्भवू शकतो. म्हणून मेहरबान कोर्टानं खरं तर लगेचच कामकाजाला सुरुवात करावी अशी माझी विनंती आहे.
मिस्टर कुरेशी, आपलं म्हणणं अगदी 100% खरं आहे. अहो, असला खटला लांबवण्यात आम्हाला काही स्वारस्य नाहीये. पण सॉरी टू से, अशा प्रकारचे म्हणजे गंभीर गुन्हे इतर कोर्टातही हा खटला चालू आहे अशा प्रकारचे, आणि म्हणून तिथे आम्हाला वेळ द्यावा लागतो आणि म्हणून आम्हाला वेळ मिळेलच याबाबत आम्ही साशंक आहोत. पण मेहरबान कोर्टाने पुढील सोयीची तारीख जर दिली तर सर्वच बाबतीत ते योग्य ठरेल आणि योग्य न्यायासाठी वेळ तर हवाच. That's all.
Okay mister Satham, okay. हा, संपूर्ण खटल्याच्या तारखा पाहता या केसची सुनावणी 3 महिन्यानंतरच शक्य आहे असे.
Please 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 your honour, एवढी एवढी लांबची तारीख देऊ नका. आमच्या दृष्टीनं वेळ फार महत्वाचा आहे सर. आरोपीचा खटला लवकरात लवकर चालविला जावा असा मूलभूत अधिकार घटनेत आहे. सो माय हंबल रिक्वेस्ट, हा खटला त्वरित चालविला जावा.
ओहो मिस्टर साटम आणि कुरेशी, तुमचे म्हणणे अगदी योग्य आहे, पण आपण दोघेही एक अनुभवी हुशार कायदेतज्ञ आहात, तेव्हा आपण काही व्यावहारिक गोष्टी समजून घ्याल अशी मी अपेक्षा करतो. आणि हो, कायदा भावनेवर चालत नाही. तेव्हा या केसची सुनावणी 3 महिन्यानंतरच होईल. तोपर्यंत हे कोर्ट तहकूब करण्यात येत आहे.
हो.
Thank you, thank you your honour. तुमचे म्हणणे अगदी योग्य आहे. अहो, अशा खटल्यासाठी वेळ गेला तरी हरकत नाही, परंतु त्याचा योग्य आणि समर्पक न्याय व्हायला हवा, जेणेकरून 100 अपराधी जरी सुटले तरी चालतील, परंतु एका निरापराध्याला शिक्षा होता कामा नये. That's all your honour.
कोणी कोणी न्याय देता का? न्याय? कोर्टातील 5 कोटी प्रलंबित न्याया वाचून वंचित असणाऱ्या लोकांना कोणी न्याय देता का हो? अहो 5 कोटी तहसील, ADM, DM, कमिशनरकडे रखडलेल्या लोकांना न्याय देता का? न्याया वाचून उद्ध्वस्त झालेल्या कुटुंबांना, बलात्कारित पीडितांना, नग्न दिंडीच्या द्रौपदींना, विधवा पीडित एकल महिलांना, हुंड्यासाठी छळ सोसणाऱ्या सुनांना, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना, शिक्षणापासून वंचित असणाऱ्या गोरगरीब जनतेला, शिकून बेकार असणाऱ्या तरुणांना, हो अन्नापासून उपाशी मरणाऱ्या भूकबळींना देता का कोणी न्याय? कोणी आहे का? देता का कोणी न्याय? अरे दादांनो, न्याय देवता आंधळी असते का रे? तिला दिसत नाही म्हणे, तिला दिसत नाही येथील भ्रष्टाचार, अंडरवर्ल्ड भूमाफियांचा शिमगा, तिला दिसत नाही ट्रक तस्करी, मानवी तस्करी, तिला दिसत नाही नक्षलवाद, माओवाद, तिला दिसत नाही उद्योगपतींचे हे भ्रष्ट उद्योग, तिला दिसत नाहीत राजकारणांचे आर्थिक घोटाळे, तिला दिसत नाहीत पक्ष बदलूनचे राजकारण, राजकारणाचे गुन्हेगारीकरण आणि धार्मिककरण. खरंच न्याय देवता आंधळी असते का? किती सत्तेची पैसेवाल्यांची पटीक झाली आहे. ब्लॅक जस्टिस सिस्टीम बनली आहे का? अरे बोला बोला, कोणीतरी बोला. कसे बोलणार? बघा बघा, हे न्यायमूर्ती कारखानीस 1.5 वर्षाने रिटायर होणार आणि म्हणून नको कटकट म्हणून या Islam ला तारीख पे तारीख, तारीख पे तारीख देत राहिले. ठरल्याप्रमाणे 1.5 वर्षानं ते बदलून गेले. कारखानीस गेले आणि नार्वेकर आले. त्यांनी तेच केलं. Islam च्या आधीच्या केसेस बोर्डवर घेतल्या, तोपर्यंत त्यांचीही बदली झाली. मग देशपांडे आले. काय झालं? परिस्थिती जैसे थे. तब्बल 5 वर्ष, 5 वर्ष Islam कच्चा कैदी म्हणून जेलमध्ये कुजत राहिला हो, छळ सोसत राहिला. आई वडील सगळे सोयरे तारखांना येऊन येऊन वकिलांचा खर्च करून देशोधडीला लागले. देशद्रोही जिहादी म्हणून सारं सारं कुटुंबच सामाजिक रोषाला सामोरं जात राहिलं.
जुबेदा मात्र ठाम होती. जुबेदा मात्र ठाम होती, आपल्या प्रेमावर अटळ होती, सर्वांना आधार देत होती. एक देशद्रोहाचे मंगेतर म्हणून जीवन कंठत होती. अशातच एक दिवस उजाडला. एक दिवस उजाडला, Islam च्या खटल्याला न्यायमूर्ती मिळाला. 7 वर्षानंतर, 7 वर्षानंतर Islam चा खटला सुरू झाला. अरे मग बघता काय, चला आपण कोर्टात जाऊ आणि काय होतंय ते बघूया. बघूया धर्म जिंकतो की माणूस, जात जिंकते की माणूस, सत्य जिंकतं की असत्य. शेवटी न्याय देवता आंधळी असते असे म्हणतात. मग कुणी न्याय देतं का न्याय? अरे कुणी न्याय देतं का न्याय?
पहिला अंक समाप्त.